मीटिंग बायकट करके आई. मेरे को बोलने का पांच मिनट होने का नाते स्टॉप कर दिया.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली नीती आयोगाची बैठक दिल्लीत पार पडतीये. या बैठकीतून पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी या नाराज होऊन निघाल्याची माहिती समोर येतेय. बैठकीत मुद्दा नीट मांडून दिला नाही, तसंच बोलण्यासाठी वेळ फार कमी दिला अशी संतप्त प्रतिक्रिया देत ममता बॅनर्जी यांनी बैठकीतून काढता पाय घेतलाय. दिल्लीतील राष्ट्रपती भवनातील सांस्कृतिक केंद्रात बैठक सुरू आहे. इंडिया आघाडीतील मित्रपक्षांच्या मुख्यमंत्र्यांनी या बैठकीवर बहिष्कार टाकत हजेरी लावली नाही, पण ममता बॅनर्जी यांनी नीती आयोगाच्या बैठकीला उपस्थिती लावली होती. ममता बॅनर्जी म्हणाल्या, मी बैठकीवर बहिष्कार टाकलाय. चंद्राबाबू नायडू यांना बोलण्यासाठी वीस मिनिटं देण्यात आली. आसाम, गोवा, छत्तीसगड या राज्यातील मुख्यमंत्र्यांनाही बोलण्यासाठी दहा ते पंधरा मिनिटं देण्यात आली, पण फक्त मला बोलण्यासाठी पाच मिनिटं दिली, अशी तक्रार ममता बॅनर्जी यांनी बोलून दाखवली आहे. पुढे ममता म्हणाल्या, इंडिया आघाडीतून मी एकटीच विरोधक म्हणून प्रतिनिधित्व करत होती. देशाच्या हिताच्या दृष्टीनं आणखी बळकटी देणाऱ्या योजना सुरू व्हावी असाच मानस होता, पण नीती आयोगाकडे वित्तीय शक्ती नाही असे उद्गार त्यांनी काढले. तसंच केंद्र सरकारच्या अशा वागणुकीमुळे पश्चिम बंगालसह हा माझा अपमान आहे असं ममता बॅनर्जी संतापून म्हणाल्या.
मीटिंग बायकट करके आई इसी के लिए कि जब चंद्रबाबू नायडू जी ने बोला, उसको बीस मिनट बोलने दिया. असम का चीफ मिनिस्टर बोला, मैंने देखा गोवा का चीफ मिनिस्टर बोला, मैंने देखा छत्तीसगढ़ का चीफ मिनिस्टर बोला, वो लोगों के दस मिनट बारह मिनट बोलने दिया. मेरे को बोलने का पांच मिनट होने का नाते स्टॉप कर दिया. I said this is unfair.
Bureau report, Maharashtra news twenty four.